सकाळचे वाजले 7 आणि आपण आता जाता GPLची प्रॅक्टिस चालू आहे खाली म्हसमाळ्यात. सो तकडे तुमका घेऊन जाते आणि ऑलमोस्ट यांचं काम चालू आहे बरोबर पाठीमागे. कितीपर्यंत येईल काम झाला का ऑलमोस्ट? आणि किती वेळ लागेल अजून?
5-6 दिवस.
ह्या का आम्ही कावान म्हणता, तुम्ही काय म्हणता तुमका माहिती आहे. आता इकडे तुम्ही बघा, आ पांड्यान उडवल्या ना, खया खय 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 कोण, अरे नाही जाऊ दे, ते चिरत पुढे मला दे तू. असं नाही, एक चान्स दे, एक चान्स दे मला दे, ते काय व्हिडिओत बघतात, एक चान्स दे. काय हो कर पण कर. अरे वा वा शबास. सगळे इकडनं जाणार. सो चला तर भेटू असं पुढच्या एका व्हिडिओमध्ये. आणि माझ्या मते प्रॅक्टिसवरती पण करतात ग्राउंडवरती, सो तिकडे पण जाऊया. टाटा टाटा. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख 16 आणि 16 जानेवारी 2025 आहे आणि आज सकाळचा नजारा बघा तुमका दाखवते. थांबा, स्पेसिफिक आहे, थांबा. वाव, अप्रतिम गावचं नेचरच भारी असतं. नेचरमध्ये बाबा वा मस्तपैकी मस्त नेचर आहे. सो नेचर मस्त आहे. सकाळचे वाजले 7 आणि आपण आता जाता GPLची प्रॅक्टिस चालू आहे खाली म्हसमाळ्यात. सो तकडे तुमका घेऊन जाते. पोरापर्यंत प्रॅक्टिस केली आहे किंवा कशी काय प्रॅक्टिस चालू नाही करतात. तो सकाळी उठतात आणि एक ग्रुप बी बनवले नाही, सकाळीच मेसेज वगैरे असतात आणि 6, 6 वाजता 6:30पर्यंत जातात. 6 वाजता पूर्ण काळोख वाटतो. सो त्याच्यामुळे 6, 6:30 नंतर त्यांना जावं लागतं प्रॅक्टिसला. आणि GPL आता आहे 24-25ला. सो त्याच्यामुळे त्यांना आतापासून प्रॅक्टिस करावी लागणार. माझ्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझ्या नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. सो चला तर आपण आता जाऊया खाली म्हसमाळ्यात, थोडंसं एक राऊंड बिंड मारूया, बघू खेळूया की नाही. मी पण खूप वर्ष खेळलो नाही, पोरं एवढाच मला काही येत नाही, बॉलिंग पण टाकता काय येत नाही, बॅटिंग आपली करू घेता साधारण आणि फिल्डिंग. सो बघू माझ्याकडून तुमका काय माझ्याकडून काही जास्त अपेक्षा ठेवू नको, क्रिकेटमध्ये भारी आहे, पण हां साधारण समालोचन करू शकते वाईच वाईच, तर आपण माझ्या बरा नाही <laughs> यूट्यूब आपला आपला आता बरा. सो चला तर आपण आता खाली जाऊया, बघू कसं काय ते तिकडे तुमका दाखवतोय. माझ्यामध्ये म्हशी घेऊन जातात वाटतं आणि ऑलमोस्ट त्यांचं काम चालू आहे बरोबर पाठीमागे. कितीपर्यंत येईल काम झाला का ऑलमोस्ट? आणि किती वेळ लागेल अजून?
5-6 दिवस.
अजून 5-6 दिवस लागतील. वरचं ह्या होईल ना, कवर होत ना?
होय.
ओके, चांगली गोष्ट आहे. सो टाटा. सो चला तर आपण जाऊया आता मधनं. यांना शॉर्टकट घ्यायचं ना, म्हसमात पण जाऊ शकतोस तुम्ही. विठ्ठलाचं मंदिर, विठ्ठल मंदिर. आणि माझ्या मते ना चंद्र आहे तो टिपको दिसतो ना वाईस, सो तो चंद्र, हा चंद्र अजून दिसता आणि पाठीमागे अजून उजाडला. सो जाऊया आपण आता तिकडे. कावण म्हणजे ॲक्च्युली गोटच असतात, पण बाहेर काढलेलो असतात बैलांसाठी स्पेशली. ह्या का आम्ही कावान म्हणता, तुम्ही काय म्हणता तुमका माहिती आहे. आता इकडे तुम्ही आता मध्ये गतारी टाकल्या नाही की तिकडे गवत वगैरे टाकलं तर होऊ शकता. सो असं असतं. आणि कामाचं काम चालू आहे. आपण त्या दिवशी मांडव घातला होतो आणि साईड नाही घातलं की कावन कंप्लीट. तुम्हाला दाखवलं तुम्ही कावन केलं नाही बघा.
दिन्याकानी दिन्याकांचंच हे सगळं. आणि गणपती हे देव विठोबाचा. आणि ॲक्च्युली ह्यांची हे बघा तनस वनस केलेली आहे, तनस ही उडी घातलेली आहे, म्हणजे हसवलेला नाही गवत म्हणून त्याका उडी म्हणतात. आणि हे बघा त्याच्यावरती त्यांका गरम वाटा काय म्हणजे ॲक्च्युली जास्त त्यांका हे वाटत सावली वाटा काय म्हणून त्याच्यावरती त्यांनी सरलो ठेवल्याने म्हणजेच गवत टाकल्याने आहे. ताका आम्ही सरलो म्हणतो, जो फुलत नाही ताका. एक असं म्हणजे क्रावण असता साईडने, एका साईडने आतमध्ये कुसाटी असता. तर बारीक बारीक दिसतात सगळे, तुमका मी घेऊन जाते तिकडे. सो मस्त मला तिकडे ना थोडंसं प्रॅक्टिस चालू आहे GPLची. सो मी जाते तुमका तिकडे. सो क्लोजमध्ये पण तुमका दाखवते काय होतं आता. सो चला दाखव
जरा राजू बागे यांका पळव जरा म्हणतो 2 किलो नाही. कोण मी अगडे पाटी.
तो विनोद आणि नंतर पांडव आमचो, विनोद आणि पांडव. रोशन घ्या आता बॉलिंग टाकता संदीप बागवे. आ वा तुमका जवळून देत आहे बाबा, मारू नका टाकते त्याच्या हिशोबान, जवळ जातं त्याच्या हिशोबान. कॅमेरा एक्सपेन्सिव्ह आहे बाबा.
बागवे जरा मारू दा.
वा हेलिकॉप्टर, ग्राउंड हेलिकॉप्टर. आमच्याकडे मेरे आहेत त्याच्यामुळे का येणार नाही बॉल, बॉल आपल्याकडे <laughs> डायरेक्ट हातात. ओके दोन दोन बॉल आहेत. बॉल बॉल फिरवल्याने फिरवल्याने बॉल. अरे सपले बॉल. चला रोशनचं आता काम झालं, दुसरं आता ये. ह्यो असा कशा खेळतो तू? सकाळी सकाळी येलो एवढं आणि खेळाक नको वाईस तरी 10 बॉल तरी 12 तरी बॉल.
पोट कमी करू किलो.
व्यायाम करत नाही ना.
त्याचा होता त्याचा जेनेटिक आहे, त्याचा जेनेटिक आहे आता. तसं तो फिट आहे पांडव, तसं फिट आहे, हलको बुलको आहे. शुभम बॉलिंग टाकता. वा त्या शॉटला कोण नाही आणि पसो धावता <laughs> धावान मेलो. दुसरो बॉल एक आता, दोन बॉल आहेत, तिसरो बॉल कदाचित तो. बॉल बॉल दिसता काय विनयला दिस <laughs> विनयाची तो विकेट दाखवते. आता ग्लव्स बीस घातल्याला, आता ग्लव्स घातला, आता तो विकेटी बघा. कडक शॉट बघा.
ऑफ साईडला फोन दादा, तर ऑफ साईडला फोन नाही.
कीर्तिराज जाता आपलं ऑफ साईडला.
चांगला चांगल्या बॉलिंग चांगली पडली. पांडव धावता तकडे येत येत तो येत. सो बॉलसाठी तयार जाऊया आपण शेवटच्या. हां चला, बॉल बॉल झालेले आहेत. दुसरं अजून का तू? नाही, बॉलिंगला जास्त हे लागतं, एनर्जी लागतं. बॉलिंगला जास्त एनर्जी लागतं. थोडंसं पुढे जाऊ म्हणजे दिसशील. हां म्हणजे तिघवले दिसतात रे, तिघा तरी दिसतात, बाकी तर काय ड्रोन कॅमेरा लावतो लागत माका. आ पांड्यान उडवल्या ना, खया खय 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 कोण? अरे नाही जाऊ दे, ते चिरत पुढे मला नाही, तू नको घेऊच्या आहेच.
काय व्हायला पाहिजे.
विजय दांडे गेलेले, धावत गेलेले, पण काय होईना त्यांच्याकडून. पहिलोच बॉल विनायक सावंत टाकतात. अरे बेले बेले
दगड एक पाऊल मागे टाक रे.
बॉलिंग कोणाचोच म्हणजे. हा बॉल थोडं थोडं पुढे टाक जरा.
मालक बॉलिंग बघ कशी आणि हो.
माझा कोण संदीप बागूयात बागूयात काय?
मी आधीच नाही पंजाबा.
चला विनायक सावंत तयार आहेत परत बॉलसाठी. हा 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 कडक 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 जाग्यावर ना मारल्यान फक्त ॲक्च्युली.
नाही, सगळं
हा पण तसं तर मारता नाही, ठीक आहे. वाजले किती? सांगते सांगतोय थांबा. 7:30.
हा शब्बास.
वा मारल्यान. 7:38,
काय म्हणता?
7:30 आणि अजून 8 वरती कर. मस्त बाकी बघ, उजाडला भारी तिकडे, भारी वाटतं. त्याची एक बॅटिंग रवलेली आहे बाबा नो. ऐ shot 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 shot. वा कडक कडक शॉट, कडक शॉट. शॉट दिसत नाही तुझा बॉल काय जाता तो, पण शॉट भारी मारतं. अंगावर होती बॉल, तो बाउन्स लागला.
बरोबर आहे, बरोबर आहे. तयार राहू तू.
तू तयार राव, सांगा काय यार. मस्त मस्त बॉल उडवतात. चला परत येत आहे पण स्टार्ट करूया. हा वाईट बॉल होतो पण ठीक आहे, चला काय नाही. बॅट लागलंच तू, माझा फोडणार होतं, बाकी काय नाही.
टाक टाक तुम्ही टाक.
वा वा फ्लिप शॉट दिलेलो बाबा. धावता कोणा रोशन आता आता वाटतं. हा टाटा आउट रे.
काय?
उद्या खेळत रे, परवा खेळ, परवा खेळ.
हे बिल्लीनाथ का टीम, एक टीम कसं काय ते? एक गाव एक टीम आहे काय? कॅच घे नाही पुढे.
ए बॉले.
स्टान्स भारी घेता तो, घेता बघ कसो हा उभो त्याच्या हिशोबान. कोण तुका संदीप बघतो ह्यो? येऊ दे मग, नाही त्यांचा जीव काढ एकट्याचो बॉलिंग टाकून. हे मेले नो चल.
ए अनु करे.
असं नाही, एक चान्स दे, एक चान्स दे मला दे. ते काय व्हिडिओत बघतात, एक चान्स दे. काय हो कर पण कर. अरे वा वा शबास.
बॉल घे.
आ हा हा हा, तो अनुकच होता ना कीर्ती, मग कशी गेलं असतंस तर. Long off long off long. वा, एक शॉट मारलेला आणि पांड्या धावलेला आहे. चला दुसऱ्या बॉल किती बॉल रे?
चार झाले, चार.
दोन ना चार झाले.
हा बॉले.
धावलंच धाव.
हा
<laughs> कसलो धावला तो जागेवर ना.
बॉलावर लक्ष ठेव. 5 झाले.
दोन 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 बॉल आहे, त्याच्यामुळे कसा एक बॉल जरी आणून गेलो तरी दुसरं बॉल टाकू. चेव येता चेव येता. काय झालं काय झालं काय कुत्र्यानं केलं का तुझा? मुतलो मुतलो काय रे मुतलो? ए मला मुतलो तो कुत्रो मुतलो होय ब मोबाईलवर मुतलो रे घरच्या. हा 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 मस्त मस्त मस्त.
आता बघ कसले षटकार बघ ए.
आता आता षटकार, एक षटकार तरी होया, एवढे व्हिडिओ काढतोय.
आता षटकार मारतो.
एक षटकार तरी होयो. तर संदीप वगैरे टाकतो बॉलिंगच.
बरं खेळणारच आहे. हा
आ मुळातच भेटलो.
6 आणि 2 8.
मारतलो रे.
मस्त. सो होतो पण मुळात भेटलं तर आज गेलो आतमध्ये. थोडं स्विंग झालो. स्लो वाटलाच माका पण स्पिन झालो.
नऊ झाले. नऊ.
नशीब. मस्तपैकी गुड शॉट मारलेला. सो त्याच घरात जावा.
त्यालाच घरात जा आता.
किती शेवटचो बॉल हा? हा षटकार नाही. खेळून झाला आणि आता हे चालले घराघर. म्हणजे एक राऊंड खेळतात, थोडंसं प्रॅक्टिस करतात, त्यामुळे थंडीत पण थोडंसं हे होईल म्हणून जरा. आता चालले घरात, बाकीचे तिकडं त्याकडनं जाणार, बाकी सगळे इकडनं जाणार. सो चला तर भेटू असंच पुढच्या एका व्हिडिओमध्ये. आणि माझ्या मते प्रॅक्टिसवरती पण करतात ग्राउंडवरती, सो तिकडे पण जाऊया. टाटा टाटा. ढग बघा, ढग मस्तच वाटतात. ढग एकदम सोने टाईप आणि एकदम पूर्ण एकदम क्लिअर वाटतं आहे बघा. आणि ऑलमोस्ट क्लिअर आहे आणि ढग फक्त तिकडे जाईल आकाशात आणि काही प्रकाश येतो आहे बघा, मस्तच वाटतं एकदम. वा वा, म्हणजे फोटो मी काढेन नक्कीच, भारी वाटतं. तर नमस्कार मित्रांनो, वाजलेत 8 आणि आपण आता आलो घरात. ऑलमोस्ट त्यांचा दादा खेळून झालेला. ते 7 वाजता स्टार्ट करतात आणि 7:45, 8 किंवा 7:45 8पर्यंत ते संपवतात. थोडीशी प्रॅक्टिस असतात जेणेकरून त्यांना थोडंसं वॉर्मअप टाईप पण होतं, थोडंसं प्रॅक्टिस होतं. सगळेजण पोरगे एकत्र येतात, 5-6 जातात जण आणि खेळतात आणि नंबर वाईज खेळतात. 12-12 बॉल प्रत्येकजण बॉलिंग करतात आणि प्रत्येकजण 12 बॉल खेळतात, जेणेकरून 2 ओव्हरचं तुमची प्रॅक्टिस पण होता आणि 2 ओव्हर तुमची बॅटिंग पण होता. सो असं विषय. आणि आताच तारीख 16 आणि 24-25ला GPLची आपली मॅच आहे गांगोमावडी प्रीमियर लीग. नक्की नक्की जर मी ते घरी असेल तर नक्की ते त्यांचं मॅचेसचे वगैरे व्हिडिओ राहण्याचा मी नक्की प्रयत्न करेन, एका दोन मॅच तरी नक्कीच घेईन. सो चला तर आता आपण जाऊया आता आपल्या घरी. आणि माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका अशा माझ्या नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. तर चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.